नमस्कार मित्रांनो, पाहू शकता घोटकरांचा छोटा सर्जा खिडकाळीच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि पाहू शकता त्यांचे सर्व मंडळी देखील आलेले आहेत आणि बैलाला आपली जखम देखील बघा झाली होती आणि त्याच रिकव्हरीनंतरला बैल हा पुन्हा एकदा मैदानात नाव करण्यासाठी सज्ज झाला आहे. आज खूप असा सुंदर असा आपल्या भारताचा तिरंगा त्याचं चित्र काढलं आहे घोटच्या सर्जाच्या ह्याच्यावर आणि नक्कीच आज आपल्याला घोटचा सर्जा एक चांगली शर्यत करताना दिसू शकतो. मला तर असं वाटतंय घोटच्या सर्जाला मथुरचा पैरा असू शकतो आजच्या मैदानामध्ये. आणि घोटचा सर्जा बघा तुम्ही, खूप सुंदर असा नंदी आहे. खूप कमी काळात ज्याने नाव केले आणि लवकरच मला तर वाटते कोरेगाव हिंदकेसरीच्या मैदानासाठी देखील सज्ज असेल. आणि बघू शकता कसा रंगात आहे आज बैल संपूर्णरित्या आणि त्यांचे सर्व बैलाचे मालक देखील इथे आलेले आहेत. नक्कीच घोटचा सर्जा आणि बकासूर देखील आपल्याला कोरेगाव हिंदकेसरी मैदानासाठी दिसू शकतो. त्याचबरोबर आज रामश्याम मैदानामध्ये असं वाटतंय घोटचा सर्जा आणि मथुर ही जोडी आपल्याला एकत्र पळताना दिसू शकते. व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.